नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललोय डिनरसाठी. कुठे जायचंय ते काय माहिती नाही. बायकोने केला हट्ट की जायचंय बाहेर डिनर करायला. सांग जरा, सांग कुठे जायचं.
माहिती नाही, तू जिथे घेऊन जाणार तिथे जायचं.
<laughs> ठीक आहे, तर बघूया, जाता जाता रस्त्यामध्ये ठरवूया कुठे जायचंय ते. अजून एक आपल्याला मित्र आपला जॉईन होतोय, प्रशांत, आणि बघूया कुठे जायचंय.
पंगतला, दहीसरला आपण खाऊया फिश थाळी, चिकन थाळी आणि माझ्यासाठी व्हेज थाळी.
तू व्हेज आहेस ना?
आपल्यासोबत आधी फक्त प्रशांत आणि सिद्धी येत होते. आता अजून एक आपला जो लास्ट ब्लॉग मध्ये आपला भाऊ होता सोमनाथ, तो पण येतोय. भाऊ आपला एकदम खतरो के खिलाडी माणूस आहे. हेल्मेट नाही आहे आता सध्या त्याच्याकडे. तो अचानक भयानक मध्ये जॉईन झालाय, त्याच्यामुळे हेल्मेट नाही घातलं त्याने. अदरवाईज तिघं पण आम्ही हेल्मेट वगैरे घालूनच नेहमी राईड करतो. आणि हा उतार, खड्डा खड्डा खड्डा, काय विषय नाही भाई. आपल्याकडे आहे रॉयल एनफिल्ड. खड्डे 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 खड्डे, काय झालं तरी खड्डे काय जाणार नाही. तर मित्रांनो, आपलं असं ठरलंय की पंगत हॉटेलला जायचंय, नॅन्सी कॉलनी मधल्या त्यांच्या इथेच आहे. मला माहिती पण नाही आवाज रेकॉर्ड होतोय की नाही व्हिडिओ मध्ये, जस्ट एक अंदाजा लावतोय. हे भूक मोड करून आलेली पोरगी ही, हे आले इथे पंगत मध्ये खायला.
दोन चपातीची जागा करून आलाय.
हा माणूस जागा करून आलाय आणि ही भूक मोड करून आली. हिला घरातून निघाल्यापासून भूक लागली आणि इथे आम्हाला 20 मिनिटाची वेटिंग सांगितलं. बाहेर एवढी गर्दी आहे ना, आणि हा तर घरी बायकोनी जेवण बनवलंय तरी इकडे आलाय हा माणूस.
आणि हा वेट करतोय.
नाही, पण भाऊला इज्जत आहे खूप. भाऊ घरी जेवण असताना सुद्धा आमच्या सोबत आला इथे जेवायला.
उद्या त्याला डबा पार्सल करून देणार आहे.
<laughs>
आपण चार जण चार डिश ऑर्डर करू आणि मिक्स करू.
मिक्स फुल रगडा.
सिद्धी, सिद्धी काय खाणार?
तू आमच्यात काय
फिश. फिश लवर तू.
हा आमच्यात नाहीये, हा व्हेजिटेरियन माणूस आमच्यामध्ये नाहीये.
व्हेज. व्हेज माणूस, तू काय खाणार आहेस?
अरे, तुमच्यासोबत बकरा आहे व्हेज.
आतमध्ये गेलेलो मी, आपला टेबल रिकामा होता, ते लोक डेझर्ट खात होते.
काय बोलतात?
2च मिनिटं, 2च.
2च मिनिटं.
आला आला, आमचा नंबर आला, आमचा नंबर.
फायनली फायनली जागा भेटली भाई. 20 मिनिटं, अर्धा तास बाहेर उभे राहिल्यानंतर जागा भेटले. त्या व्हेजिटेरियन माणसाला लांब लांब करायला ह्याला नाही पाहिजे, आमच्यामध्ये नाही आहे माणूस. नाही, स्टार्टर येईल ना रे याचा. ये तू इकडे भावा, भावा तू इकडे इकडे इकडे, स्टार्टर येईल तुझा. तुझं काय भावा?
माणूस.
खेकडाचा विचार करतो
तू एक शाकाहारी ताट, एक
हा
आणि एक गावठी चिकन थाळी तुझं,
गावठी चिकन थाळी, दोन झाले.
हा.
गावठी चिकन थाळी सिद्धी आणि तुला चिकन खरडा,
तुझं फिश. चार झाले, तीन झाले. ते गेले.
सुरमई पापलेट की
काका गेले.
अरे बोंबील नाही,
काका दुसऱ्या टेबल वरती गेले.
सुरमई आणि पापलेट.
हटे.
तर काय गावठी चिकन हंडी व्हेज. अरे नाही, छान वाटते, पण बघून तरी असं वाटतंय टेस्टी आहे भाई.
ह्यातली मी तुम्हाला काहीच देणार नाही.
स्पेशली हे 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 वडी हवी आपल्याला. बाबांनो, करा सुरुवात. कसे सिद्धी मटन? हड्डी आली अशी हड्डी. व्हेज मधलं काही दाखवायचं आहे का?
हे काय माहिती तुला?
आळूवडी, आळूवडी भाई मला आवडते पण.
व्हेज व्हेज माणसाची थाळी जवळजवळ संपली.
माझ्याकडून ह्याला गोल्डन स्पून. संपली, हे बघ.
वाट अरे, सगळं रिकामं केलेलं आहे. श्रीखंड श्रीखंड राहिलेलं आहे ते.
तुझ्यासाठी आहे. कारण मला आवडत नाही श्रीखंड,
विशालचं पण ऑलमोस्ट संपवलंय सगळं.
म्हणूनच बोललो त्यांना नको म्हणून. तुम्ही काय त्यांना बोललो की दुसरं काय आहे का? ते बोलले नाही आहे.
आणि काय मागवलेलं? सुरमई थाळी.
गुलाबजाम असते ना, तर मी तिकडे जाऊन खाऊन आलो.
सुरमई
ऑलमोस्ट संपलेलं आहे सगळं.
चाटून पुसून
ऑलमोस्ट सगळ्यांचं संपवलेलं आहे.
तृप्त झालेली पोट, दमलेली पोट, चेहरे बघून घ्या. मग असे आलेले तेव्हा कसे होते.
चला, मस्त जेवण झालेलं आहे, मस्त तृप्त झालेलं आहे पण आता आपण निघूया घरी.
आपला एक सेल्फी काढ.
सध्या 10 वाजलेले आहेत. ये बाबा ये, चला बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये आणि असेच जोडलेले राहा.
होय पाशा.
आपले ऑलरेडी 1000 सबस्क्रायबर झालेले आहेत. लास्ट जो व्हिडिओ होता त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला तुमचा. अजून आपण असेच अनेक प्लेसेस एक्सप्लोअर करूया, हॉटेल्स एक्सप्लोअर करूया. धन्यवाद.